चालू आहे काम धंदे पाय ना.
तू का माया पोरी संग लग्न करायचा विचार करू लाग काय?
अहो पिरे मी आमच्या दोघायचं.
भिकाऱ्या संग लग्न लावून देईन, पण तो या संग लग्न लावून देणार नाही माया पोरीचं.
नका लावून देऊ, आम्ही पळून जाऊन लग्न करू.
जाय निघ, कुठेतरी चालला होता ना तू इंटरव्ह्यू द्यायला, निघ.
मी तर माझ्या रस्त्यानं चाललो होतो, तुम्ही मधामध्ये पनोती मारली. May I come in sir?
हा ये, आत ये. नाव काय तो?
Rahul DaDa.
दादा एक तू?
हा.
कुठलचा?
माया घरचा.
गावाच नाव काय तो या?
चिल्लम चाटे.
बर, तुही फाईल दाखव इकडं.
एक मिनिट कळ मारा, लगेच दाखवतो.
तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
ती फाईल का जक मारायला दिली का? फाईल मध्ये लिहिलेलं ना सगळं, डोळे वाचून पहा ना.
तुला आमच्या कंपनीत काम का करायचं आहे?
मला नोकरीची गरज आहे म्हणून काम करायचं आहे तुमच्या कंपनीत.
आम्ही तुला आमच्या कंपनीत काम का देऊ?
तुम्हाला माणसाची गरज आहे म्हणून.
तुला दहावीत किती टक्के मार्क आहे?
पस्तीस टक्के.
तुला इंग्रजी येते का?
अरे येड्या, मला इंग्रजी आली असती तर मी ते जक मारणार असतो.